अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
नमस्कार. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्वांचे लाडके नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. यापूर्वी त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मुख्यमंत्री म्हणून चांगलं काम केलेलं आहे. आज हा आनंदाचा क्षण आम्ही मुंबईमध्ये अनुभवतोय. सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी कराड शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी कराड शहरामध्ये अं, मिठाई वाटून, जिलेबी वाटून, फटाके लावून आनंदोत्सव साजरा केला. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
पार पाडेल आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ.